तुमचं काळं रान, पांढरं रान, तांबडं रान, कसलंही रान असो.
म्हणजे आधी तुमचे जे सांगोलावाले जे धरायचे जूनचा भार तुम्ही जो म्हणताय तोच तो धरायचा आम्ही लोक बी काळ्या मातीत लावले आणि माळरानाला हलक्या ह्याच्यात लावल्यावर
हम्म, हम्म, हम्म. हां. हम्म. काय मग त्यामुळं काय होतं, आपण जर जानेवारी भार धरला
हां
तर आपलं जूनपर्यंत त्याला पाणी चालू राहतं. जूनपासून परत जोपर्यंत पाऊस आहे तोपर्यंत परत 4-5 महिने पाणी, म्हणजे 12 महिने, 12 महिने जर झाडाला पाणी चालू राहिलं तर मग ती झाडं पण जास्त दिवस टिकत नाही.
हां, दसऱ्यापर्यंत पाऊस पाणी चालू राहतं दिवाळीपर्यंत. हां,
तुम्ही जून, जुलै, ऑगस्ट भार धरला तर पाणी कमी द्या, म्हणजे दिलं तरी चालतंय. आणि वातावरण टेम्परेचर नसल्यामुळं ते फळाला साईज, कलर, क्वालिटी आणि टनेज चांगलं निघतं ह्या ह्या भाराला.
पाऊस बिऊस नव्हता
हां,
सर, महाराणाची जमीन असली तर कोणता बहार घ्यावा?
हलकी.
भार तुम्ही जून जुलै भार घेतलेलं चांगलं राहील.
त्यांचं म्हणणं म्हणजे पाऊस पाणी कमी
तुम्हाला जिथं का 6-7 टन माल निघणार आहे एकरी, तिथे तुम्हाला 12, 13, 14 टन माल आरामशीर ह्या भाराला निघतो, म्हणजे जून जुलैच्या भार.
Thank you sir.
आणि उन्हाळ्यामध्ये चांगली रेस्ट म्हणजे झाडाला मिळाल्यामुळं झाडं पण म्हणजे कमकुवत होत नाही, म्हणजे तुम्हाला उत्पन्नात सातत्य राहतं.
म्हणजे मे एंडला.
सर, आमच्या इथे हे डाळिंब सक्सेस नाही. मी यवतमाळला राहतो. आम्ही 47 डिग्रीला जातो सर मे महिन्यात.
हा ना तिकडं हा ते
तर आम्ही एक बेसिकली करायला पाहिजे की नाही? आम्ही 46, 47 असतो.
नाही, काय अडचण नाही. तुम्हाला जून जुलैमध्येच तुम्ही धरा ना बाबा, तुम्हाला
तुम्हाला ती आहे ना सरांनी जी हे लावलंय ना ती लय चांगली.
अच्छा.
नेटवर्क
नेट.
वरून नेट टाका.
वरून नेट.
आता तुम्ही नेमकं बुरशीनाशक बंद आहेत सध्या, फवारणीतूनच बुरशीनाशक काय असेल?
आणि ते 8-10 दिवसातून एक स्प्रे, जिथं आपण 2-2.5 ग्रॅमने जे स्प्रे मारतो तिथं ती 1 ग्रॅमने मारतो, म्हणजे त्याचंही 50% प्रमाण कमी केलेलं आहे.
कमी केलं.
आणि शेड्यूल सांगायचं झालं तर तुम्ही कुठलंही बुरशीनाशक फक्त आलटून पलटून घ्या, त्याला शेड्यूल नाही. म्हणजे हेच मारायला पाहिजे ते मारायला पाहिजे असं नाही. आंतरप्रवाही घ्यायची गरज नाही. तुम्ही जे कमी खर्चामध्ये म्हणजे कॉन्टॅक्ट बुरशीनाशक आहेत ती 1 ग्रॅमने 8-10 दिवसातून घेत राहिला तरी चालतंय. म्हणजे 50% बुरशीनाशक जे आपण खरेदी करतोय त्यात 50% बचत होती.
बचत
तिथून आपण ज्या 300 लिटर पाणी लागतं आपल्याला एकरी, तर ह्या कन्सेप्टमध्ये तुम्हाला 150 लिटर पाण्यामध्ये 1 एकर होऊन जातोय. हे तिथं 50% बचत आहे. तर आपण 3-4 दिवसाला मारणार आहे स्प्रे, तिथं आपण 8 दिवसांनी मारणार आहे, म्हणजे तिथंही अजून आपला खर्च कमी झाला. हे एकदम कमी खर्चामध्ये ह्या पद्धतीने गेला तर हां काय करायचं
तुम्ही म्हणता ड्रेंचिंगची पण काय गरज नाही बुरशीनाशक कुठलं ड्रिचिंग गरज.
म्हणजे सुरुवात बघा, तुम्ही सुरुवातीला 1 एकरासाठी कमीत कमी 50-60 हजार रुपये खर्च आरामशीर होतो आपला.
बरोबर.
लागवड केल्यानंतर जे काय आपण खालून सोडणार आहे, जे काय खतं टाकणार आहे, ती काय जी जुनी प्रॅक्टिस आहे त्याच्यामध्ये तुम्ही झाडच लावायचे आणि 3 महिने त्याकडे त्याला अजिबात काय द्यायचं नाही. म्हणजे तुम्हाला आपल्याला काय करायचं आहे, फक्त बुरशीनाशक आणि कीटकनाशक फवारायचे थ्रिपसाठी, इतर काय खर्च.
करायचं नाही.
मग ह्याच्यामध्ये आपल्याला 50-60 हजार पहिला खर्च वाचला.
सुरुवातीला खत द्यायचं का नाही? लावला त्यावेळेला काय खत वगैरे शेणखत?
शेणखत हे ते काय?
नाही नाही, काहीच टाकायचं नाही.
नुसतं
3 महिने सांगितले
जशी
सरळ 3 महिने.
की
जमीन आहे तशी तसंच बेड तयार करायचं, तशीच लागवड करून घ्यायची.
तसेच.
खड्डे बिड्डे काय घ्यायचे नाही?
नाही नाही, बेडवर बेडवर.
शेणखती वगैरे टाकायचा का नाही नंतर?
3 महिन्यानंतर टाका.
3 महिने.
शेणखताचं आता ह्या बागेला आपल्या
आता नाही, शेणखत 3 महिने झाल्यानंतर ज्यावेळेस आपल्याला ते झाड चांगलं चिटकतंय त्यावेळेस काय 2-3 स्टंप निघलेले असते, त्यातला एक चांगला स्टंप घ्यायचा, काठी लावायची आणि ती त्या काठीला स्टंप बांधत वरती न्यायचा. त्याच्या बाजूला जे आपण ड्रिप 3 फुटापर्यंत घेणार आहे तिथं आपल्याला परत शेणखत टाकायचं.
म्हणजे एक एक टोपलं, दोन टोपलं.
हा, चांगलं कुजलेलं चांगल्या क्वालिटीचं जर शेणखत टाकलं तर तुम्हाला 6 महिने कुठलंही खत घालून टाकायची गरज नाही. 6 महिन्यामध्ये बरोबर झाड तयार होतं.
सर, खाली जे आपण एक सिंगल जो स्ट्रॉंग स्टेम निवडला आणि बाकीची मग ती जखम नाही होत का, किंवा त्याच्यासाठी काही उपाय करायचा का? म्हणजे जे अदर तीन स्टंप बाकीचे काढून टाकले एकदम आणि एकच चौथा ठेवला, तर त्याच्यावर काही?
जे 2-3 स्टंप आलेत हे काढले दोन, एकच ठेवणार आपण. तिथं काय करायचं का बुरशीनाशक का स्प्रेमध्ये भागतं?
त्याला ब्लायटॉक्स आपण जे रेग्युलर आपली प्रॅक्टिस आहेच, आपण छाटणी केल्यानंतर कॉपर मारतोच, ते रेग्युलर आपल्या डोक्यामध्ये ते ठेवायचंच. ते छाटणी झाली की तिथं कॉपरचा हात घ्यायचा,
फवारणी द्यायची.
फवारणी घ्यायची.
सर, ते हुमणीसाठी काय?
आणि
हुमणी पहिल्यांदा लावल्या.
हुमणी नाही, वाळवी नाही, काही सुद्धा त्याला त्या झाडाला जरी तिथं असेल हुमणी वाळवी तरी सुद्धा झाडाला काय त्रास होत नाही.
चाल करीतच नाही तिथं. खत नसल्यामुळे.
खत नसल्यामुळे कुठे होतच नाही ना.
शेणखत चांगलं कुजलेलं टाकलं आणि हुमणी वाळवी असेल तरी तिथं
सर, ही कल्पना कशी आली तुमच्या डोक्यात ही कल्पना म्हणजे?
नाही, हे सगळं केलेलं आहे मी.
हा.
मी एकरी साधारणतः 5 लाख 6 लाख स्वतः खर्च केलेला आहे.
हा.